भोगावती साखर कारखान्याच्या गाडी अड्ड्यासमोरील गेटवर उसाच्या वाहनांची कारखान्यामध्ये गर्दी होते. त्यामुळे राधानगरी Kolhapur मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी होतीये. वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांना या ठिकाणी बराच काळ तिष्ठत राहावं लागतंय. त्यासाठी कारखाना प्रशासनानं गेटवरच्या वाहतुकीचं नियोजन करावं अशी मागणी होतीये. ऊस हंगाम सुरू असल्यानं बहुतांश मार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भोगावती कारखाना वाहनस्थळाच्या गेटवर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रक चालक पावती नोंद करण्यासाठी गर्दी करतात. त्यातून राधानगरी Kolhapur मुख्य मार्गावर वाहनांची रांग लागलेली असते. मात्र काही ट्रॅक्टर चालक रांगेतून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असल्यानं या मार्गावर वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन वारंवार वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. बुधवारी सायंकाळी गेटवर पावती घेण्यासाठी अनेक ट्रॅक्टर चालकांनी आपले उसाचे ट्रॅक्टर गेटच्या दारासमोर लावल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर येऊन वाहन चालकांना बाजूला करत त्यांच्या पावत्यांची नोंद केली आणि वाहतूक सुरळीत केली. असे प्रकार वारंवार होत असल्यानं कारखाना प्रशासनानं वाहतुकीचं योग्य नियोजन करण्याची मागणी होतीये.